तुम्हाला जर यावर्षी इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल, म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीससाठी जर तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी लास्ट इयरचा कट ऑफ कसा बघायचा व तसेच तुम्हाला कोणती एंट्रन्स एक्झाम लागेल इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच इन्स्टिट्यूट वाईज जर तुम्हाला अलॉटमेंट लिस्ट बघायची असेल ते देखील आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की इन्स्टिट्यूट वाईज लिस्ट कशी बघायची, तसेच कॉलेज वाईज कट ऑफ कसा बघायचा पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन करा. आपण यापुढील ॲडमिशन प्रोसेस देखील आपल्या चॅनलवर पूर्ण सांगणारच आहोत. तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला ब्राउझरमध्ये यायचं आहे. ब्राउझरमध्ये आल्यानंतर तुम्हाला सीईटी सेल असं सर्च करायचं आहे. सीईटी सेल सर्च केल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला जी वेबसाईट उघडेल त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. C E T cell dot Maha C E T dot O R G या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल. तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. सगळ्यात वरती आहे बघा सीईटी पोर्टल आहे दोन हजार तेवीस चोवीसचा. यावरती जाऊन तुम्हाला तुमचं सीईटीचं ॲडमिट कार्ड मिळेल, तसेच सीईटी एक्झामच्या डेट्स वगैरे पूर्ण तुम्हाला इथे मिळून जातील. ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं यावर देखील आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे, त्या व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता तुम्हाला इथे खाली दिसेल पहा, click here to C A P portal admission academic year two thousand twenty two dash twenty three, म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसचं जे कॅप पोर्टल होतं त्यावरती तुम्हाला आता जायचं आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा सगळ्यात सुरुवातीला हे यावर्षीचं ॲडमिशन पोर्टल नाही, पण मागच्या वर्षी याच पोर्टलवरती ॲडमिशन हे झालेले होते. इथे सगळे ॲडमिशन दिसतील तुम्हाला पहा, M Tech, L L B three years. पण आता आपल्याला इथे बी टेकचं बघायचं आहे, तर इथे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये बी स्लॅश बी टेकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला नवीन वेबसाईटवर रिडायरेक्ट केलं जाईल. इथे F E two thousand twenty two dot Maha C E T dot O R G ही मागच्या वर्षीची ॲडमिशनची वेबसाईट आहे. आता इथे आल्यानंतर बघा सगळ्यात सुरुवातीला इथे पहा थ्री इयर्सचे तुम्हाला सीट मॅट्रिक्स, कट ऑफ दिसणार आहेत. इथे राऊंड फर्स्टचा कट ऑफ आहे, राऊंड सेकंड, राऊंड थर्डचा कट ऑफ आहे. सुरुवातीला आपण हा कट ऑफ बघणार आहोत. पी डी एफ पाहिल्यानंतर त्यामध्ये कट ऑफ कसा आहे व तसेच कॉलेजनुसार कट ऑफ बघणार आहोत व त्यानंतर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट देखील आपण इथे बघणार आहोत. आता सगळ्यात सुरुवातीला बघा आपण इथे दोन हजार एकोणावीस वीस, वीस एकवीस व तसेच एकवीस बावीस या तिन्ही वर्षापैकी तुम्हाला जो हवा त्यावरती तुम्ही क्लिक करू शकता किंवा तुम्हाला पूर्ण बघायचे असेल तर तुम्ही एक एक हे बघू शकता. इथे आता तुम्हाला एम एच आहे, ऑल इंडिया आहे, जो पाहिजे त्यावरती तुम्हाला आता क्लिक हे करायचं आहे. व्ह्यू वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. या विंडोमध्ये बघा आता तुम्हाला पूर्ण पी डी एफ ही कट ऑफची आलेली आहे, जो की पहिला कॅप राऊंड होता. त्यावरती क्लिक केल्यानंतर ही पूर्ण पी डी एफ आलेली आहे. यामध्ये बघा आता जे तुम्हाला नंबर दिसत आहेत हे नंबर काय आहेत व तसेच आता हे कसे बघायचं ते आपण इथे बघूया. आता यानंतर बघा इथे सगळ्यात सुरुवातीला दिसेल government college of engineering Amravati. आता तुम्हाला जर एखाद्या स्पेसिफिक जिल्ह्यासाठी बघायचं असेल तर तुम्ही इथे कंट्रोल एफ करून इथे तुम्ही पाहिजे तो जिल्हा तुम्ही टाकू शकता. जसा की अकोला आहे, अकोला टाकला, अकोला जिल्ह्याचे तुम्हाला पूर्ण कॉलेजेस दिसतील. तसेच लातूर आहे, लातूरचे पण तुम्हाला आता फाइंड झाला आहे. इथे नेक्स्ट ॲरोवरती केलं पुढचं दिसेल, जे पाहायचं आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. आता कॉलेज फाइंड केल्यानंतर किंवा तुम्ही कॉलेजचं नाव देखील इथे टाकू शकता. कंट्रोल एफ मध्ये कॉलेजचं नाव टाकल्यानंतर कॉलेजचं नाव देखील तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर बघा आता इथे आपण सगळ्यात सुरुवातीला गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीचंच बघू. इथे सगळ्यात सुरुवातीला दिसेल सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी किती कट ऑफ होता, नंतर कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे, नंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, जी जी ब्रांच तिथे अवेलेबल आहे त्याचे तुम्हाला दिसेल. आता इथे सगळ्यात सुरुवातीला पहा सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी स्टेट लेवलचे जे सीट आहेत ते तुम्हाला इथे दिसतील. आता स्टेट लेवलमध्ये बघा इथे सुरुवातीला दिसेल तुम्हाला जी ओपन एस, एस म्हणजे स्टेट लेवल आहे यामध्ये, त्यानंतर जी म्हणजे जनरल सीट आहे आणि ओपन म्हणजेच ओपन कॅटेगरी. तर जनरल ओपन कॅटेगरीमध्ये जी स्टेट लेवलचा कट ऑफ होता इथे बघा सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला दिसेल एकवीस हजार सातशे पन्नास. हे जे आहे ते इथे दिसेल पहा तुम्हाला ऑल इंडिया मेरिट नंबर, म्हणजेच जो मेरिट नंबर आहे तो तुम्हाला इथे दिसेल आणि जो ब्रॅकेटमध्ये आहे तो तुम्हाला सीईटीचा पर्सेंटाईल किंवा जे डबल ईचा स्कोर हा इथे असेल. तर इथे आता बघा हा सीईटीचा पर्सेंटाईल आहे, म्हणजेच लास्ट इयरला जनरल ओपन साठी जी सीट होती त्यासाठी पंच्याऐंशी पर्सेंटाईल वरती हा नंबर लागला होता, पंच्याऐंशी पॉईंट सेवन सिक्स वरती हा नंबर लागला होता. या प्रकारे तुम्हाला इथे पूर्ण कट ऑफ हा दिसणार आहे. वरती जर तुम्हाला काही कळालं नाही तर इथे बघा bracket indicates J double E mains score slash M H T C E T percentile, म्हणजेच हा सीईटीचा पर्सेंटाईल आहे किंवा जे डबल ईचा स्कोर आहे. या प्रकारे अजून सीट आहेत, जनरल एस सी कॅटेगरीसाठी जी सीट आहे, एस टी साठी, व्ही जे साठी जी आहे, एन टी वन साठी जी आहे, या प्रकारे सेपरेट कट ऑफ हा तुम्हाला इथे दिलेला आहे. हा सेपरेट कट ऑफ तुम्ही इथे बघू शकता. प्रत्येक सीटसाठी अवेलेबल आहे, ओबीसी साठी आहे, लेडीज ओपन साठी आहे, तसेच ईडब्ल्यू एस साठी आहे, टी एफ डब्ल्यू एस साठी आहे. तुम्हाला पूर्ण सीट टाईप इथे दिसेल व खाली कट ऑफ हा दिसेल. तुमचा जो सीट टाईप येतोच म्हणजेच तुमच्या कास्टनुसार जो तुमचा सीट टाईप येईल त्यानुसार तुम्हाला इथे तुमचा कट ऑफ हा पाहून घ्यायचा आहे. याच प्रकारे आपण आता इथे दोन हजार एकवीस बावीसचा पाहिला आहे, तुम्ही वीस एकवीसचा पाहू शकता, एकोणीस वीसचा पाहू शकता. इथे तुम्ही एक एक डाउनलोड करून बघू शकता. ते झाल्यानंतर बघा इथे तुम्हाला इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इन्स्टिट्यूटनुसार तुमचं कट ऑफ लिस्ट बघू शकता, पण इन्स्टिट्यूटनुसार तुम्हाला फक्त लास्ट इयरचीच कट ऑफ लिस्ट ही मिळणार आहे, म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसचा जो कट ऑफ आहे तोच तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. इथे होम पेजवरती तुम्ही एकवीस बावीसचा आहे, वीस एकवीसचा आहे, एकोणीस वीसचा आहे, पण तुम्हाला बावीस तेवीसचा म्हणजेच लास्ट इयरचा बघायचा असेल तर तुम्हाला इथे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्टवरती क्लिक करायचं आहे. आता हा लास्ट इयरचा कट ऑफ आहे. यामध्ये तुम्हाला अगोदर ज्या कॉलेजचं बघायचं आहे किंवा ज्या जिल्ह्यातील कॉलेजेसचं बघायचं आहे ते तुम्ही इथे सापडायचं आहे तुमचं जे आहे त्यानुसार, किंवा तुम्ही गुगलवरती कॉलेजचं नाव टाकून इन्स्टिट्यूट कोड देखील मिळवू शकता किंवा इथे देखील कंट्रोल एफ करून जे पाहिजे ते सर्च करू शकता. एखादं कॉलेज असेल जे असेल ते तुम्ही इथे सर्च करू शकता. जसं की मी आता इथे अकोला सर्च केलं तर इथे तुम्हाला दिसून जाईल. या प्रकारे तिन्ही कॅप राऊंडचे तुम्हाला दिसतील. आता इथे बघा, सगळ्यात सुरुवातीला आपण गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीसाठीच डाउनलोड करू. आता इथे कॅप राऊंड टू साठी आपण बघू. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे सगळ्यात सुरुवातीला जसं आता कॅप राऊंड टू मध्ये पूर्ण ब्रांचसाठी पी डी एफ मिळून जाईल तुम्हाला, पूर्ण पी डी एफ असतील अवेलेबल. किती कॅप सीट होत्या, किती इंटेक होता ते पूर्ण इथे दिसेल. त्यानंतर कोणाचा नंबर किती पर्सेंटेजवरती लागला ते देखील दिसेल. इथे बघा M H T C E T जो स्कोर आहे म्हणजेच तुमचे जे पर्सेंटाईल आहेत ते इथे दिसतील आणि कोणत्या सीटमधून नंबर लागलाय ते देखील इथे तुम्हाला दिसेल. इथे पूर्ण स्कोर दिसेल आणि इथे कोणती कास्ट होती, कोणती सीट टाईप मिळालं ते देखील तुम्हाला इथे दिसेल. या प्रकारे तुम्ही दुसऱ्या कॉलेजेसचं देखील पाहू शकता. कॅप राऊंड थ्री पर्यंत बघू शकता. जर सीट व्हॅकंट राहिली असेल तर व्हॅकंट सीट देखील तुम्हाला इथे दिसेल, म्हणजेच नऊ सीट भरल्या असतील त्या राऊंडमध्ये, बाकी सीट व्हॅकंट राहिले असतील हे देखील दिसेल. तुम्हाला इथे सीट टाईप कळालं नाही तर खाली इथे दिलेलं आहे ते देखील तुम्ही वाचून सीट टाईप समजू शकता. इथे एच म्हणजे होम युनिव्हर्सिटी, ओ म्हणजे अदर दॅन होम युनिव्हर्सिटी, या प्रकारे या प्रकारे तुम्ही इन्स्टिट्यूट वाईज कट ऑफ हा बघू शकता व तसेच हा रँक वाईज कट ऑफ देखील तुम्ही बघू शकता. तसेच इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आपण त्यावर देखील व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक देखील तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व तसेच इथून पुढील पूर्ण ॲडमिशन प्रोसेस देखील आपण आपल्या चॅनलवर सांगणारच आहोत. तुम्हाला जर कोणत्या ॲडमिशनबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपवर देखील सांगू शकता. या प्रकारचे व्हिडिओ अजून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या मित्रांना देखील शेअर करा.